Nana, कसं वाटतोय जीवधन किल्ला?
भारी भारी. जय शिवराय.
जय शिवराय.
आज आपण आलो आहोत दुर्ग जीवधनवर. हा या ठिकाणी हा समोर दिसतोय तो कल्याण दरवाजा. साधारण अर्धा पाऊण तास, एक तासभराच्या चढाईनंतर आपण नाणेघाटाच्या दिशेने आल्यानंतर हा सुरुवातीला लागतो कल्याण दरवाजा. हाच तो कल्याण दरवाजा या ठिकाणी आपण पाहत असाल. हा एक 3 वर्षापूर्वी इथं जर तुम्ही आले असता तर हे चित्र खूप वेगळं दिसलं असतं, कारण हा कल्याण दरवाजा साधारण याची उंची असेल साधारण, माझी उंची आहे 5, 6, 7, 8 फीट उंच आहे असंच पुढं. आणि एवढा मोठा पेश जो आहे तो पूर्णपणे गाडला गेला होता. त्या काळी इंग्रजांनी ब्लास्ट करून किंवा दारुगोळा लावून पूर्णपणे हा पायरी मार्ग दाखवतो तुम्हाला.
सुरुंग लावून.
हा सुरुंग लावून हा पूर्णपणे पायरी मार्ग गाडला होता. परंतु तिथून येता येत नव्हतं आपल्याला, पहिले इथे ना वाकून जायला लागायचं. आणि हे पूर्णपणे दाखव येते की पूर्णपणे गाडला गेला होता. ही वास्तू देखील पूर्णपणे गाडली गेली होती. आणि ही उंची पण दाखव, ही उंच ही पूर्णपणे गाडली गेली होती. परंतु सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी, शिवजन्मभूमीच्या दुर्गसेवकांनी, सह्याद्री प्रतिष्ठानच्या सर्व दुर्गसेवकांनी या ठिकाणी साधारण 2 ते 3 वर्ष स्वतःच्या कष्टातून, स्वतःच्या अत्यंत कष्टातून, प्रयत्नातून त्यातून या ठिकाणी हा पायरी मार्ग पूर्णपणे मोकळा केला. म्हणजे हे असे मोठमोठे दगडी होते, मोठमोठे शिळा होत्या, त्यांना म्हणजे इथं काही JCB येत नाही किंवा हा कुठलंही इलेक्ट्रिक एखादं साधन येत नाही हे दगडी फोडण्यासाठी. परंतु त्यांच्या हाताने सुतकी असते, एक 7-8 किलोची सुतकी असते, त्या सुतकीने ते दगडी फोडले. सुतकी म्हणा किंवा घन म्हणा, या घनाच्या साहाय्यानं किंवा गज म्हणा, असे ठोकून ठोकून हा पूर्णपणे पायरी मार्ग आपण मोकळा केला होता. पाहू शकता हे पूर्ण भरलं होतं. आता हे दगडी माती सगळा हा खच इथं पडला होता. म्हणजे पर्यटकांना देखील येण्या जाण्यासाठी खूप त्रास व्हायचा. हे बघा किती पायऱ्या आहेत, एकदम स्वच्छ. मित्रांनो, तुम्ही कधी म्हणजे दुर्ग संवर्धन असा विषय आहे ना, तुम्ही त्या दुर्गसेवकांवर, दुर्ग संवर्धनावर तास तास बोलू शकता, सेमिनार घेऊ शकता, व्याख्यानं देऊ शकता, परंतु ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणावर येता, तुम्ही दुर्ग संवर्धनाचं काम हातात घेता ना, त्याच वेळेला तुम्हाला समाधान लाभणार आहे. फक्त निबंध लिहून, भाषणं करून काही होत नाही. पुढे या.
या ठिकाणी हा पायरी मार्ग, हे जे दगडी पडले होते हे सगळे फोडून आपण या ठिकाणी हे जे दिसतंय समोर या ठिकाणी ते सगळे रचून ठेवलेत. आणि पुढं पण काही दगडी रचून ठेवलेत. इथून दाखव ना, म्हणजे सांगताना खरंच अभिमान वाटतोय, छाती फुगून येते. सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी त्यांच्या अथक अशा प्रयत्नातून, अथक अशा कष्टातून हा पायरी मार्ग पूर्णपणे मोकळा केला आणि ह्या पायरी मार्गाला एक पुन्हा एकदा नवीन श्वास दिला. हे बघा, हे ते दगडी, म्हणजे इथून अशी साखळी करायची, मग आपण ते म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय काम. अनेक दुर्गसेवकांचे हातभार ह्या
दुर्ग संवर्धन कार्यामध्ये.
कार्यासाठी, दुर्ग संवर्धन कार्यासाठी लागले आपल्याला. आणि आपण काहीच दिवसात, थोड्या दिवसात आपण आई जिवाई देवीच्या जर मनात असेल तर पुन्हा एकदा आपण ह्याच दुर्ग जीवदानवर असलेलं जिवाई देवीचं मंदिर जे आहे, अत्यंत वाईट परिस्थिती त्या मंदिराची आहे आणि त्या मंदिराचं काम लवकरच हातात घेऊन ते मंदिर बांधण्याचा आपण प्रयत्न करू. आपण नुकतंच मागच्या वर्षी तात्पुरत्या स्वरूपात का होईना आई जिवाई देवीसाठी आपण त्या ठिकाणी एक पत्र्याचं शेड उभारले. म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात का होईना ती मूर्ती टिकून राहावी हाच उद्देश डोक्यात ठेवून त्या ठिकाणी ते शेड उभारले. ते पण आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला तुर्तास थांबू.